भाभी जी, संजय भाऊ अभी प्रचार के लिए आपके इधर आए, तो आप उनकी तरफ से उनका क्या क्या फायदा हुआ अभी आपको?
अभी फायदा तो सब कुछ हुआ है, वहाँ पे भी जाते हैं, अच्छी तरह से करते हैं। अभी भी सब कुछ मिला है हमें भी।
आपका नाम क्या है?
मेरा नाम मनीषा दिलीप नेपाली.
हाँ, आप काम क्या करते हो? आपके पति काम क्या करते हैं?
यहाँ पे सिक्योरिटी है.
सिक्योरिटी?
हाँ, विठ्ठल ओंकार.
उठलो मग कामगार है. कामगार योजना का लाभ हुआ क्या?
हाँ, हो गया.
तो किधर फॉर्म किधर भरा था?
संजय भाऊ थोरात के ऑफिस में दिया.
अब योजना का लाभ हुआ, क्या क्या मिला आपको?
बर्तन मिले हैं. वोटिंग कार्ड भी आ गई.
हाँ, लाड़की बहन के पैसे आते क्या?
हाँ, लाडकी बहन के पैसे भी आते हैं.
वो फॉर्म किधर भरा था? ऑफिस में भरा था. तो अभी ये सब योजना का लाभ मिल रहा है आपको?
हाँ.
अभी ये प्रचार को आपके इधर आए, इस बार वोटिंग किसको करने का?
हाँ, भाऊ को ही करेंगे.
क्यों क्यों वोटिंग क्यों करने का?
सब योजना के लाभ उन्होंने करके दिए, इसलिए हम उनको करेंगे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.
ताई, तुमचं नाव काय?
वंदना सतीश निराळे.
राहायला कुठे आहे तुम्ही?
मंचर.
मग प्रभाग क्रमांक?
5.
5मध्ये. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात का तुम्हाला?
हो, आत्ता मागच्या महिन्यापासून परत येत होते.
मागच्या महिन्यापर्यंत होते?
नाही, मागच्या महिन्यापासून येतात ते पैसे.
मागच्या महिन्यापासून पैसे येतात ते?
येतात ते, 4 महिने बंद झाले ते.
4 महिने बंद झाले. मग KYC कुठं केलं?
सरांच्याच ऑफिसला.
कुठं?
थोरात सरांच्या.
थोरात सरांच्या ऑफिसला. मग याचा वैयक्तिक योजनेचा लाभ झाला. पैसे किती घेतले त्यांनी ते फॉर्म KYC करताना?
नाही, काही नाही पैसे घेतले.
पैसे नाही घेतले. लाभ होत.